ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्तपेठा, स्नानदान घडे श्रेष्ठा, वैकुंठ वारा सत गेले. तर बांधवांनो, ज्ञानेश्वर माऊली हे महावैष्णव आहेत. त्यांच्या नुसत्या चरण स्पर्शाने संपूर्ण आळंदी पावन झालेले आहे. एवढंच काय, ज्ञानेश्वर माऊलींनी इंद्रदेवालाही शापमुक्त केलं. सुंदर अशी कथा आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊलींना. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणजे महावैष्णव आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदपर्शानं ही आळंदीची भूमी पावन झाली बघा, पवित्र झाली. संत ज्ञानेश्वर माऊलींनी जीवन जगावं कसं, सर्व प्राणीमात्रावर दया करावी कशी, देवापर्यंत पोचावं कसं, यासाठी ज्ञानेश्वरीचा जो ठेवा आहे म्हणजे अमृत आहे ज्ञानेश्वरी म्हणजे, हे आपल्यासाठी लिहून ठेवले. बांधवांनो, जो मनापासून भक्ती करतो माऊलींची, त्या भक्तावरती आलेलं संकट संत ज्ञानेश्वर माऊली वज्राप्रमाणे त्या ठिकाणी अडवून धरतात बघा. एवढी ताकद माऊलींची, कारण ते महावैष्णव आहेत, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, त्या देवादिदेव विष्णुदेवांचे अवतार आहेत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तर बांधवांनो, पुण्यामधून म्हणजेच आळंदीमधून जाणारी इंद्रायणी नदी, या इंद्रायणी नदीच्या नावाचं रहस्य आपण या व्हिडिओमधून सुद्धा जाणणार आहोत. जे 18 पुराण आहेत महत्वाची, या 18 पुराणापैकी स्कंद पुराणामध्ये आळंदीचं सुंदर असं वर्णन केले बघा. तर बांधवांनो, सत्ययुगामध्ये हे क्षेत्र आनंदपुरी म्हणून ओळखलं जात होतं, त्रेतायुगामध्ये वारुणपुरी म्हणून ओळखलं जात होतं आणि द्वापार युगामध्ये कापिलपुरी म्हणून ओळखलं जात होतं. आणि नंतर शेवटी बघा कलयुगामध्ये अलंकापुरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. स्कंद पुराणाच्या सह्याद्री खंडामध्ये सुंदर अशी कथा आहे. तर शेकडो वर्षापूर्वी, शेकडो काय हजारो वर्षापूर्वी शिवपार्वती आळंदी क्षेत्रामध्ये जलक्रीडा करत होते आणि ही जलक्रीडा पाहून इंद्रदेव त्या ठिकाणी हसले आणि पार्वती देवीला म्हणाले, हे पार्वती देवी, वस्त्र न धारण करणाऱ्या महादेवासोबत तुम्ही कसे राहता? त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं सुख नाही, धन नाही. हे गौरी, तुम्ही कसे राहता? इंद्राचे हे बोलणे ऐकून पार्वती मातेला इंद्रदेवाचा फार राग आला आणि इंद्रदेवाला शाप दिला.
की हे इंद्रदेवा, तू जल होशील. आणि नंतर इंद्रदेव शरण आला, गयावया करू लागला. हे आदिमाया शक्ती, मला माफ करा असा इंद्रदेव म्हणू लागला आणि शाप मागू लागला. त्याच वेळी अखंड सृष्टीच्या मालकानं म्हणजे भगवान शिवशंकर प्रसन्न झाले बघा इंद्रदेवाला आणि त्या ठिकाणी उशाप दिला. उशाप दिला आणि देवानेच त्या ठिकाणी सांगितले की तू इंद्रायणी नदीच्या नावानं प्रवाहित होशील या भागातून. आणि पुढे नंतर ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणस्पर्शानं परत तुला हा देवत्व प्राप्त होईल. विचार करा बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माच्या अगोदर हे सगळं देवादेव महादेवांनी सांगितले आणि तशाच घटना पुढे घडल्या. अशा प्रकारे बांधवांनो, स्कंद पुराणानुसार देवी पार्वतीच्या शापानं इंद्रदेव इंद्रायणी नदी म्हणून प्रवाहित झाले पुण्यामधून. पुढे या कलयुगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणस्पर्शानं इंद्रदेव परत शापमुक्त झाले. माता पार्वतीचा शाप जो इंद्रदेवाला पुढे वरदान म्हणून ठरला, कारण इंद्रदेवांना कित्येक वेळा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाचा स्पर्श झाला. माऊली त्या ठिकाणी नदीवरती आंघोळ करायला जात होते. म्हणून बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींचं नामस्मरण नेहमी करा घरामध्ये, दररोज हरिपाठ वाचा. अहो, ज्या इंद्रदेवाला नुसता पाय लागला तरी सुद्धा शापमुक्त झाली इंद्रदेव. बघा, एवढी ताकद माऊलींची, कारण अखंड सृष्टी ज्यांनी निर्माण केली त्या देवादेव विष्णूंचे अवतार संत ज्ञानेश्वर माऊली आहेत. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर आज संजीवनी समाधी जी आळंदीमध्ये आहे त्या ठिकाणी माऊली आहेत बघा. चंद्र आणि सूर्य तोपर्यंत ते आहेतच, अजिबात शंका नाही त्याच्यामध्ये. म्हणून बांधवांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेण्यासाठी लोक त्या ठिकाणी येतात बघा आणि इंद्रायणी नदीमध्ये आंघोळ करतात. हे त्याचं रहस्य आहे बांधवांनो. जो पाण्याला स्पर्श होईल, ज्या व्यक्तीचा, ज्या भक्ताचा, ज्या वारकऱ्याचा, ज्या जीवाचा, त्याला मुक्ती त्या ठिकाणी मिळते बघा. म्हणून आज लाखो वारकरी त्या ठिकाणी आळंदीला जातात, माऊलींच्या पायाशी नतमस्तक होतात. त्याचं कारण हे. तर सुंदर अशी कथा आपल्याला जरी आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेलघंटीचं बटन दाबा, म्हणजे असे अनेक नवनवीन व्हिडिओ इतिहासाचे, संतांचे, मंदिरांचे आपल्यापर्यंत त्वरित पोचतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. कुठल्या गावातून आपण व्हिडिओ पाहतोय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.